नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 8 महिन्याच्या विश्रांतीनंतर 14 ऑगस्ट रोजी 7 गाड्या निर्यात झाली आणि मित्रांनो, आज 17 ऑगस्ट रोजी पुन्हा बांगलादेश बॉर्डर हे सुरू झालं आहे. मित्रांनो, पाहूया त्या व्हिडिओमधून किती गाड्या निर्यात झाली आज आणि त्याला बाजारभाव किती मिळाला याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, मागील 8 महिन्यापासून आपण वाट पाहत होतो की कांदा निर्यात कधी होईल बांगलादेशला आणि कांद्याला बाजारभाव किती वाढतील. मित्रांनो, तब्बल 8 महिन्यानंतर 14 ऑगस्ट रोजी कांदा निर्यात सुरू झाली. मित्रांनो, 14 ऑगस्ट रोजी 7 गाड्या निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव जर पाहिला 60 ते 65% एवढा बाजारभाव मिळाला. मित्रांनो, पण 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन असल्यामुळे, भारतीय स्वातंत्र्य दिन असल्यामुळे आणि 16 ऑगस्टपर्यंत हे बॉर्डर बंद होतं. पण आजपासून मित्रांनो, 17 ऑगस्ट रोजी आजपासून रविवार बॉर्डर हे सुरू झालं आहे. मित्रांनो, रविवार सुट्टी असतानासुद्धा बॉर्डर हे सुरू झालं आहे आणि बांगलादेश येथे कांदा निर्यात पुन्हा सुरू झाली आहे. मित्रांनो, आज बांगलादेश येथे आपला भारतीय कांदा पाहिला तर 10 गाडी निर्यात झालेला आहे. मित्रांनो, आज सकाळची ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. निर्यातदार यांच्याकडून हा मेसेज आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्क्रीनवरती पाहू शकता, 10 गाडी आज सकाळी निर्यात झाली आहे. आणि मित्रांनो, बाकीचा जो माल आहे, हिरवी मिरची, लाल मिरची जी आहे तेही निर्यात अगोदरपासून सुरू होती. पण मित्रांनो, आज कांदा जर पाहिला तर तब्बल 10 गाडी निर्यात झालेला आहे आणि जे गिंजर म्हणजेच जे अद्रक आहे ते 12 गाडी निर्यात झालेलं आहे आणि जे ड्राय चिली, ग्रीन चिली आहे ते 6 गाडी ग्रीन मिरची निर्यात झाली आहे आणि ड्राय चिली हे म्हणजेच हिरवी मिरची पाहिले तर 15 गाडी ही निर्यात झाली आहे. मित्रांनो, याला बाजारभाव जर पाहिला तब्बल तर 65% एवढा बाजारभाव मिळाला असे आहे, असं जे निर्यातदार आहेत यांच्या माहितीनुसार मिळत आहे. पण मित्रांनो, बांगलादेश येथे आणखी निर्यात जर वाढली तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. पण मित्रांनो, सध्या एवढा बाजारभाव चांगला मिळतो आहे, पण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणखी बाजारभावामध्ये सुधारणा नाही. पण मित्रांनो, पाहूयात उद्या काही सुधारणा होते का. भेटूयात पुन्हा.